गोवा चोवीस तास नुकताच हॉटमिक्स केलेला शिवोली मारणा लिंक रोडचे पुन्हा खोदकाम करण्यात आले या भागातून जाणारी मुख्य जलवाहिनी फुटल्यानं हा रस्ता पुन्हा खोदण्यात आला

उदकाचे पायपाक लागून फोडले उदकाचे पाईप सकल बसले दोन अडीच मीटर खोल असा हां त्याला लागून ते सारखे करपाक फोडले हातीन फोडले जी सी बी लावू ना जी सी बी लावले चढ फोडता पण हातीन करून काम करून आता माती पुरयता पुरयता म्हणजे मेन उदकाचे पाईपलाईन फुटले मेन उदकाचे पाईपलाईन नाले शिवलिक आता दोन तीन दिवस उदीक नसलेले नाही दोन दिवस त्याला लागून ते सारखे करपाक केले रात्री करून गेले आम्ही अच्छा आता झाले काम कंप्लीट झाले काम कंप्लीट झाले आता पुरता पुरता आता हेचे परत डांबरीकरण केन्ना जातले करा दोन तीन दिसां नंतर जातले कित्याक सांगलें जापू दा, जा जपूंक जाय पण आता जितली ती थिकण सापूय तेजी डांबरी करणाची तितले दामार परत घालतले हां कारण आम्ही पहिलं की त्याचा तुम्ही अधूनबोडान एकता नगरान ज्यांना फोडाफोड झाली ऑलमोस्ट पंधरा दिस झाले आमरे कारण जाऊकूच नसले त्याचे आणि मागी, मागीर केले नाही मागीर ते साईबाबाची मूर्ती ज्यांना स्थापित केली त्यांना डांबरेकरण केलं त्या निमित्तानं तसेच आता किती डिले जातले ना सर डिले जाय ना पाऊस येतात बघी पण बघी करताले आणि किती परत फोडाफोड या रस्त्याची ते आम्ही सांगू शका ना उदकाचे पाय फुटल्यावर आणि किती करू शकता आम्ही आम्ही का मुद्दाम काय फोडू शका ना उदकाचे लाईन फुटल्यावर म्हणून करतात अच्छा आता काम कंप्लीट झाले सर काल कंप्लीट झाले आहे आणि व्यवस्थेनं आता वैले डांबर घालता मागीर उरता ते आणि डांबर हाडून घालतात वाढत्या विरोधानंतर ओशेल येथील झर परिसराची पंचायतीनं पाहणी केली या भागात होऊ घातलेल्या एका प्रकल्पामुळे झरीचे अस्तित्व नष्ट होणार असल्याची भीती व्यक्त केली जात आहे सरपंच यू पर दॅट फॉर्मेट्युमेंट परिस The format is there in that all the things are mentioned. Was it not as a sarpanch your duty to check into all that and give the same information? The Why we should give? A, no, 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 no. We are not supposed he to know all the rules yeah, and yeah, you are a serpent, you are supposed to know and you your you secretary is supposed to know. You know that, How is, is that you are giving proper information? Government. Don't blame the people for it. I'm not blaming Exactly. Not but you me. are not accepting she also. I am not accepting. It was your duty to give. There is a cemetery there. There is a this over there. You it was your duty. Don't say I don't know I you don't know. सरपं बाब रहा सरपंच बाबा सशी सर सरपंच बाब सो टोटल पॉइंट्स टोटल जेम्मी पॉइंट्स मेजल पे टोटल लॉइंट्स तो नो पॉइंट्स आतुले आज फक नोटिस जो एक पॉइंटा खरीदी आ चार मिटर काय तीन काय चार मिटर असा ते वॉटर वेट लँड आणि ते वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंटान ऑलरेडी धाडलेले हा okay. प्लस हे परतून डब्ल्यू डी बिकॉज वी आर नॉट टेक्निशियन ऑर एक्सपर्ट ती पी डब्ल्यू डीक धाडलेले असा एड इव्हन इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक इवन टी सीपीपीपिनियर टाउन पासून नोटीस काढलेली आहे सो इट वील गो एज पर स्टेप बाय स्टेप फोर पॉईंट टू मिटर आणि फोर पॉईंट वन आणि फोर पॉईंट फाईव्ह एवरेज एवरेज काढली फोर पॉईंट टू फाईव्ह समथिंग जाता क्लिअरली कळतं की हे वायलेशन जे आसा तसेच आम्ही सरपंचाक सुद्धा सांगलेले की तू आता सिक्स्टी फोर वन जेन तुझा पॉवर यूज कर आणि त्याचा स्टॉप ऑर्डर काढ मा प्लॅन केला आता जो हे करून प्लॅन केला तो प्लॅन तो हे आमच्या फोडनेट मीटिंग जाते त्यांना आणि त्या मिटिंगेक प्लॅन हेका सबमिट कर आणि ती स्टे घाल ते म्हणून सो असले हे आम्ही त्यांना सांगला म्हणजे दुसरे आई हा जे डिस्कशन जाता त्यांना तिथून की इलेक्ट्रिक पोल असा आणि इलेक्ट्रिक लाईन गेली असा ती पंधरा मिटरात असा दुसरी मोसंडी असा मोसुंडी शंभर मिटरच्या रेडियसांना परतून झर असा हांगा सो so, हे इतले इतले पॉईंट स्ट्रॉंग बेज हो। जो प्रोजेक्ट बंद सरपंचान आता पंचायत जर सांगता लोकां वांगडा असा जर त्या सरपंचाक इजी इजी आहा की त्यांना हो प्रोजेक्ट बंद मेळटलो आणि चढ त्यां डिफिकल्टी ना किया जो मेन म्हणजे रोड हा तो रोड त्यांच्यांनी ऑलरेडी फिफ्टीन मिटर वायलेशन व्हायलेशन सारखे क्लिअर आहे व्हायलेशन जे दिसून येतं मग आठ बोंगले हो काढले आठ बोंगले येतात आठ बोंगले आठ स्विमिंग पूल त्याची सिवेजार पावसाच्या दिसांनी वॉटर टेबल जाता दॅट दॅट वॉटर टेबल रायज इट वील डिस्ट्रॉय द ग्राउंड वॉटर ऑफ द स्प्रिंग दॅन द कॅमिकल ऑफ द स्विमिंग पूल दॅट वीज दे विल लीव ऑन द ग्राउंड दर नो ट्रीटमेंट प्लांट शोध दर इज नो ट्रीटमेंट प्लांट शोन फॉर दर सुवेज ऑल शेत भायले वाटेन तर इतले इतले आमचीोडावर्सिटी बा, जी हा अशिलची ती सगळे हे बिल्डर लॉबी जी येऊन ती काबार करू सोदतात तर मागता हे ऑथॉरिटीज जे वैले टेबल बसल्यात आणि हे विदाऊट विदआउट टेकिंग डुईंग द प्रॉपर टेक्निकल दे आर इशूंग दॅम लायसन्स टू टेक प्रॉपर नेसेसरी ॲक्शन ॲन्ड दॅन इशू लायसन आज दोन इशू लायसन्स टू टू सच सेल्फ सेल्फ सेल्फीश टाईप ऑफ कंस्ट्रक्शन दॅट दॅट इज फॉर दॅ सेल्फ इंटरेस्ट नॉट इन द इंटरेस्ट ऑफ गोवन तर मागता हे आता आमची हे जे मागणी जे ते बरे भाषेन सोप सब, सोपतले आणि बरे एक आमक रिझल्ट मेवतो म्हणून आज आम्ही डिमांड केले किती आठ दिस फाव आम्ही लोकांनी हॉशेलच्या लोकांनी बोरेन दिले कंप्लेन की हेजेर हे वायलेशन आहे झेड व्हायलेशन आम्ही आणि आज गेला आणि मॅज व्हायलेशन आहे त्यांच्यान पण सायन केला नॉक्युमेंट आणि दिल्या टी आरटीआय ते भरपूर व्हायलेशन मिळलं आता हे ही पण व्हाव हा ती ब्लॉक केल्या मागीर फिफ्टीन मिटर डिस्टन्स ना लाई वायर आहा थिंगा पंधरा मिटर तो तो डिस्टन्स ना आणि सिमेट्री हंड्रेड मिटर्स डिस्टंस तेही आणि हे फिफ्टी मिटर्स डिस्टन्स असोरीकडे तेही आज पण किती सांग दे आर फोकसिंग ऑन व्हायलेशन ऑफ दीस बिल्डींग कंस्ट्रक्शन रुल्स मिनिमम वीथ वीच हॅज टू बी सायन मेजर्ड मेजर्ड अँड सांन्ड बाय द चीफ टाऊन प्लॅनर वीच हेज नॉट डन टू आस्क द पंचायत टू मेजर इट टुडे सो देट इश्यू द ब्लेट वेशन सिरियस व्हायलेशन ब्लेटंड वयोलेशन बाय द बिल्डर्स इज हॅपनिंग ऑल ओवर गोवा इट हॅपनिंग हॅपन इन ऑस्ल ऑल्सो द इनिगल प्रोजेक्ट्स आर बिंग बिल्ड विदाऊट मिनिमम बिट दो मिट्स फोर पॉईंट टू मीट सॉट देज दोर्ट ऑफ द पंचायत